खासदार आढळराव पाटील हे योग्य उमेदवार आणि कामाचा माणूस आहे.
विजयी उमेदवार होईल त्यांनी ह्या भागाचा विकास करावा.
अमोल कोल्हे गोलेगावात घोडीवर बसून गेले तर अजून घोडीवर बसायचं आहे.
70,000 कोटीचा घोटाळा केला. हा पाठ येऊन पडलेला किती वर्ष झाले आम्हाला आठवते तसा तसाच पडलेला आहे. म्हणजे पैसे गेले कुठे? खासदाराला
एक काम नाही, एक काम नाही अमोल कोल्हेचं गोलेगावमध्ये. मी सांगतो, मी कार्यकर्ता म्हणून सांगतो, अमोल कोल्हेचं एक काम नाही गोलेगावमध्ये. दाखवा त्यांनी.
अमोल कोल्हेचं काम नाही. खासदाराला एक गावच आता पूर्ण जिल्हा असतोय, प्रत्येक गावात येणं त्यांचं काम नसते. 5 वर्ष तुम्ही हे करता.
निधी मंजूर तर करा असता, निधी मंजूर तर करता आला असता तिथून. फक्त भाषणबाजी करायची तिथून आल्यानंतर
आढळरावनी फक्त स्मशानभूमी आणि हे बांधलेले, बाकी काही कामं केलेले नाही. मोठे कामं कोणता रस्ता केला, कुठं काय केलं.
नमस्कार मित्रांनो, आपण आज शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये गोलेगाव या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी गावातील काही कार्यकर्ते असे बसलेले आहेत. का आता येणारा जो काळ आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाचा, त्यामध्ये आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण गोलेगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि काय लोकांचं मत आहे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा आणि आज दोन उमेदवारामध्ये सरळ सरळ लढत अशी आपल्याला आज पाहायला पाहिजे ती एक आढळराव पाटील असतील, त्यांचं चिन्ह घड्याळ, आणि अमोल कोल्हे यांची निशाणी आहे तुतारी. तर याच्यापैकी कोणता नेता योग्य वाटतं असं तुमचं काय मत आहे?
आमच्या मते जर विचार केला तर खासदार आढळराव पाटील हे योग्य उमेदवार आणि कामाचा माणूस आहे आणि यांना शेतकऱ्यांची जाण आहे. आणि प्रथमतः म्हणजे त्यांचं एक वैशिष्ट्य सांगतो, गेल्या 4-5 वर्षापासून आम्ही गोलेगावच्या राजकारणात म्हणण्यापेक्षा आम्ही पदावर काम करतो आहे, गोलेगावच्याच उपसरपंच पदावर. तर त्यांच्या यामध्ये आमचा त्यांच्यासमोर जाण्या येण्याचा भरपूर वेळा प्रसंग झालेला आहे. तर प्रत्येक वेळेस गेल्यावर त्यांनी आम्हाला कामाच्या स्वरूपात म्हणजे गावच्या विकास कामांच्या स्वरूपात भरपूर अशी मोठी मदत केलेली आहे. गोलेगावच्या विकास कामांसाठी त्यांनी भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात 50 लाखाचा निधी गोलेगावला आत्तापर्यंत 1-2 वर्षात दिलेला आहे. त्याच्यामुळं आमच्या जनतेचा कौल हा आढळराव पाटलांनाच राहील. आणि त्यांच्याबरोबर दुसऱ्या उमेदवार आहेत त्यांच्या आहे सरळ लढतीत खासदार कोल्हे साहेब, हे त्यांचं आणि आमचं काही वैर नाही, पण गेल्या 5 वर्षापासून ते काय आपल्या ह्या गोलेगाव परिसरात कधी आले नाही. ज्यावेळेस इलेक्शन, मागच्या इलेक्शनच्या वेळेस आले होते त्यावेळेस त्यांच्या आम्ही घोड्यावर बसून स्वागत केलं होतं गावच्या वतीनं, पण त्यांच्यानंतर त्यांनी काय गोलेगावमध्ये कुठले म्हणजे पाऊलही ठेवलं नाही आणि कुठल्याही प्रकारचा 1 रुपयाचा निधी पण दिला नाही. त्याच्यामुळे आमचा हा मतदान हे असेल आढळराव पाटलांनाच असेल. आणि ते आमची सर्वांची म्हणजे सर्वांच्या मते असं आम्हाला वाटते की आढळराव पाटील हे 100% निवडून येतील.
आपण पाहिलं विकास कामाचा मुद्द्यावर यांनी भर दिलेला आहे की ज्यांनी गावासाठी विकास निधी दिलाय त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीर आहे असं त्यांचं ठाम मत आहे.
आम्ही नाही, ते असतील, आम्ही नाही.
बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव गणभाई शेखलाल तांबोळी.
काम राहणारं गोलेगाव. राजकीय जीवनापासून मी अलिप्त आहे. मी एका दर्ग्यावर आपल्या ह्या ह्याच्यावर सेवा म्हणून, सेवक म्हणून काम करत असतो. ह्या जीवनापासून मी अलिप्त आहे. तर दोघांच्याही बाबतीत माझ्या मनी कोणी ही नाही आहे. जो विजयी उमेदवार होईल त्याने ह्या भागाचा विकास करावा, एवढंच नम्रपणे माझं म्हणणं आहे.
पण तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे ना?
नाही, मला मतदानाचा अधिकार नाही, त्याच्यामुळे मी त्याविषयी मला बोलायचंच नाही.
बरं, ठीक आहे, यांनी प्रतिक्रिया दिली नाही. याच्यानंतर आपण जाणार आहोत. तुमचं नाव काय आहे का?
बाबा तुकाराम वाखारे, माजी ग्रामपंचायत सदस्य, गोलेगाव.
तर तुम्हाला आता माहिती आहे की लोकसभेचं जे इलेक्शन आहे त्याच्यामध्ये कोल्हे आणि आढळराव.
आढळराव दादा.
आढळराव दादा का? आढळराव दादा काय काम केलंय तुमच्या गावात?
कामाचा माणूस आहे. गावामध्ये स्मशानभूमीत निधी दिला, इथं आमच्या वस्तीवर सभा मंडप दिलाय, रस्त्याला दिलाय. वेळोवेळी कोणताही प्रश्न घेऊन आम्ही गेलो, जरी एखादा प्रश्न सुटला नाही, पण त्यांनी अशी निगेटिव्ह भूमिका कधी दिली नाही आम्हाला, नाराज होऊन दिलं नाही. करू बुवा, आज नाही तर उद्या प्रश्न सोडू, नाराज होऊ नका. जरी आम्ही परत माघारी आलो तर तिथून ते फोन करून सांगते की बुवा नाराज नका भाऊ, काम जरी नाही करता आलं तरी उद्या तुमचं काम निश्चित मार्गी लावा.
पण अमोल कोल्हेंनी संसदेमध्ये तुमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर खूप हे केले, प्रश्न विचारलेले.
संसदेत प्रश्न मांडून काय फायदा आहे? अमोल कोल्हे गोलेगावात घोडे बसून गेले तर अजून गोडे बसायचं आले. प्रचाराच्या आधी आले होते गोडी बसायला. गोडी घेऊन गेले का काय ते आता कार्यकर्त्यांना विचारलं पाहिजे. मी दादांचाच कार्यकर्ता आहे.
या वर्षी मला तुम्ही गोडी घेऊन या.
मी कोणती गोष्ट चोरून बोलत नाही, पांडुरंगासमोर सांगतो. मी आढळराव कट्टर समर्थक आहे.
याच्यानंतर आपण पाहतोय का आता लोकसभेचे जे इलेक्शन आहे, आढळराव दादा की अमोल कोल्हे?
सांगायचं म्हणजे असं, पहिल्यांदा तुम्ही माझी बाईट पूर्ण घ्या.
चावी द्या बरं, पीठ घेऊन गुरुजीला ते जेवण न्यायचं.
पूर्ण मला बोलता मी दिलीप सुदाम लोखंडे, माजी ग्रामपंचायत सदस्य, गोलेगाव.
मी त्याच्याकरता गाडी घेऊन आणली. ते गुरुजीला ये ना, ते तुमच्या गाडी
सांगायचं असं आता आढळराव दादा आणि
आमच्यावर अन्याय झालाय.
हे दोघं रेसमध्ये आहेत. परंतु अमोल कोल्हे हे राष्ट्रवादीचे होते, बरोबर, घड्याळाचे.
नाही नाही, बळच आणली.
आम्ही तसे राष्ट्रवादीचंच काम केलेलं आहे 20 वर्ष.
कोणाचे?
राष्ट्रवादी म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे कोणाचे, म्हणजे घड्याळाचे. आता ते झालंय समजा, एका घड्याळ आले, एका तुतारी गेली, ते समजा विषय वेगळा झाला, पक्ष फुटला. परंतु 20 वर्षापासून आम्ही राष्ट्रवादीचंच काम करत होतो. अमोल कोल्हे गोलेगावमध्ये आले तेव्हा स्वागत आम्हीच केलं होतं मागच्या वेळेस. गोड्या बसवणं, त्यांचं ते वाजंत्री आणून त्यांचं स्वागत करणं, हे सगळं केलं. अमोल कोल्हे जे गेले तर आजपर्यंत फिरकले नाही. घोडं फरार ना अमोल कोल्हे फरार. आजूबाजूच्या गावांनी फिरले पण गोलेगावमध्ये त्यांना यायला जमलं नाही. त्यांचंच काम केलेलं आहे. मागं ज्यावेळेस आणले त्यावेळेस आम्ही त्यांचं स्वागत वगैरे केलं होतं. 20-20 वर्ष हे पक्षाचं काम करून हे नेत्यांचं कार्यकर्त्यांवरती लक्ष पण नसतं आणि जनतेवर नसतं. हे फक्त येणार, छान छान बोलणार आणि त्यांची बाजू ते ते त्या त्या तेवढ्या वेळात ते मारून नेणार. परंतु काय होतंय की आत्ता सध्याची परिस्थिती आता अशी आहे की अमोल कोल्हे आणि आढळराव दादा, आढळराव दादाने गोलेगावला निधी दिलाय, परंतु आढळराव दादाचा विषय असा आहे की त्यांचं थांबलं कुठंच म्हणजे असं एक जागेवर नव्हतं. घडीत शिवसेना, घडीत शिंदेगट, घडीत इकडं आता राष्ट्रवादी. मग त्याच्यामुळे जर त्यांच्यावर पण लोकांची नाराजी आहे. परंतु माझ्या हिशोबाने आमच्या गावातला देखील उमेदवार आहे प्रदीप वाखारे म्हणून, त्यांचं चिन्ह आहे मिरची. आम्ही एक गावचा उमेदवार म्हणून आणि गावासाठी आणि गावाची एकी दाखवून देणार आहे, त्यामुळे आम्ही हे मिरचीलाच मतदान करणार आहे.
काय सांगा.
माझं नाव पांडुरंग किसन बांदल, तंटामुक्ती अध्यक्ष गोलेगाव.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. आढळराव दादा एकीकडे, अमोल कोल्हे एकीकडे.
जिकडे अजित दादा तिकडे आमचं मतदान.
अच्छा, म्हणजे अजित दादांकडे तुमचं मतदान आहे का पण?
आईदादा आता युवकांचे नेते आहेत पहिल्यापासून आणि आईदादांचं काम बोलतं, बाकीच्यांचं काय इथं थापा मारणार आहे. अमोल कोल्हे मागच्या वेळेस आईदादांच्या गटातून होते, म्हणजे घड्याळाचं चिन्ह होतं, आम्ही घड्याळाचं काम करतो. मागच्या वेळेस आम्ही त्यांच्यासाठी प्रचार केला, हे पण होते, दिलीपराव पण होते आमच्याबरोबर. आम्ही चार जण, आता एक पण चार कार्यकर्ते होते गावात, तर आता एकही कार्यकर्ता म्हणजे घड्याळाचं सगळे म्हणजे यांना सोडून दिले.
चारच कार्यकर्ते.
म्हणजे अमोल कोल्हेच्या बाजूने इथं म्हणजे नेता राहिलेला नाही त्यांचा.
अमोल कोल्हे
कामं नाही गेले, कामं नाही आणि नुसतं बोलायचं, संसदेत बोलून कामं नाही होत, कामं करायला मैदानावर उतरावं लागतं. आता आम्ही गावात काम करतो तर गावात जो निधी येतो हे होतं आपल्या ग्रामपंचायत गोलेगावच्या, तो सगळा यांचाच आहे. आईदादा देईल तसं मंजूर होईल तसं.
पालकमंत्री.
आणि पालकमंत्री आहे आणि आपल्या जिल्ह्याचा नेता आहे का, आम्हाला अभिमान आहे आईदादांचा, कारण का त्यांना पूर्ण महाराष्ट्रात त्यांचं नाव चालतं.
पण विद्यमान खासदार म्हणतात मी 3-3 वेळा संसद रत्न राहिलेलो आहे.
संसदरत्न पुरस्कार कुठं भेटतो तो आम्हाला नाही माहिती. त्यांना कुठं संसद देताना आम्ही सुद्धा पाहिलं का त्यांचा फोटो? त्यांना संसद वाटलं का तुम्ही जर संसद काम करता तर तुम्हाला पुरस्कार संसद द्यायला पाहिजे.
पुरस्कार खायला देत नाही.
पुरस्कार म्हणजे आता समजा एखादा कोण संसदेत जो मोठा नेता त्याच्या हस्ते त्याचा पुरस्कार व्हायला पाहिजे ना. ते फोटो कुठे आहेत त्यांचे संसदेत?
पुरस्कार भेटला म्हणजे विकास झाला असं नाही ना.
विकास विकास कामं करायला आढळराव दादा करतील की आईदादाने उमेदवार दिले म्हणजे आईदादा याच्यात आईदादाने कामं केली तिथं आणि दादा म्हणतील तेच. आम्ही अमोल कोल्हेंचं मागच्या वेळेस आम्ही बुथला काम केलं, काय केलं त्यांनी एकदा त्यांच्या पीने आम्हाला फोन केला होता की आपले काम करायचे गोलेगावातलं.
फोन उचलत
कॉल रिटर्न केल्यानंतर कॉल नाही उचलला त्यांनी.
नाही उचलत फोन.
आता मी 7 वर्ष झाले गाड्याचं काम करतोय आणि काय विकास काम नाही, काय नाही. गोलेगावमध्ये यायचं फक्त फक्त यायचं.
आलेच नाही.
एकदा आम्ही त्यांची गोड्याहून मिरवणूक काढली होती, दिलीपराव होते, मी होतो, संतोष चेअरमन होते, आम्ही सगळे कार्यकर्ते. आता त्यांच्या मागे एक पण माणूस राहिलेला नाही, कारण का त्यांचं कामच नाही तर लोक कोणत्या बाजून त्यांच्या म्हणजे का बरं त्यांना मतदान करतील?
तुमचं नाव काय म्हणलं भाऊ?
गजानन माधव माझे.
आता लोकसभेचं जे इलेक्शन आहे, एकीकडे अमोल कोल्हे आणि दुसरीकडे शिवाजीराव आढळराव पाटील आहेत. काय वाटतं तुम्हाला?
अमोल कोल्हे निवडून येतील.
का अमोल कोल्हे पाहिजे?
अमोल कोल्हे हे शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेमध्ये मांडतात आणि आज सहकार्य म्हणले की अजितदादा हे कामाचे माणूस आहे. 25 वर्ष झाले पाठ येऊन पडलेला आहे, आमचा पाठ आलेला आहे. 70,000 कोटीचा घोटाळा झाला आहे आणि म्हणतात कामाचा माणूस आहे. मग ह्या कामं करतात का अजित पवार हे? हा? 70,000 कोटीचा घोटाळा केला, हा पाठ येऊन पडलेला किती वर्ष झाले आम्हाला आठवते तसा तसाच पडलेला आहे. म्हणजे पैसे गेले कुठे? आणि आज हे आढळराव जाऊन बसले त्यांच्या ह्याच्यात, त्यांच्या पक्षात. शिवसेनेत होते गडीत, शिवसेनेत गडीत, शिंदे गटात गडीत, राष्ट्रवादी, म्हणजे यांचा ताळ नाही राजकारणासाठी कुठेही जाऊ शकतात.
अमोल कोल्हेचं योगदान काय आहे गोलेगावसाठी आपल्या?
तुम्हाला याच्यासाठी गोलेगावसाठी ते विकास कामं आढळराव दादांनी जास्त केले का?
गोलेगाव 5 वर्ष झाले आड खासदाराला
एक काम नाही, एक काम नाही, एक काम नाही अमोल कोल्हेचं गोलेगावमध्ये. मी सांगतो, मी कार्यकर्ता म्हणून सांगतो, अमोल कोल्हेचं एक काम नाही गोलेगावमध्ये. दाखवा त्यांनी. अहो फिरकले पण नाही, अहो फिरकले पण नाही.
अमोल कोल्हेचं काम नाही, ते खासदाराला एक गाव नसतं, पूर्ण जिल्हा असतोय, प्रत्येक गावात येणं त्यांचं काम नसते.
पण ते फिरले नाही.
5 वर्षातून ते एकदा तरी हे करतात.
निधी मंजूर तर करा असता ना, निधी मंजूर तर करता आला असता तिथून, फक्त तिथं भाषणबाजी करायची, तिथून आल्यानंतर नाटक
अहो
आढळरावनी फक्त स्मशानभूमी आणि हे बांधलेले, बाकी काही कामं केलेले नाही.
नाटकच करायचे.
मोठे कामं, कोणता रस्ता केलाय, कुठं काय केले तेव्हा त्यांनी.
अहो नाही नाही, अमोल कोल्हे गोलेगाव, अमोल कोल्हे गोलेगाव मध्ये फिरकले सगळं नाही, आजूबाजूच्या गावांनी गेले पण गोलेगाव मध्ये आले नाही.
अहो आज जे हे म्हणणार हे अमोल कोल्हेला घेऊन फिरत होते, आज हे अमोल कोल्हे घेऊन फिरत होते, आज हे वेगळे झाले.
का आले नाही? का आले नाही याचं उत्तर द्यावा.
काम नाही
यांना कोणी विचारलं मग हे लागले आम्हाला फिरायला.
ते ना संसदेतून.
आमच्या शेतकऱ्यांचा माणूस फक्त अमोल कोल्हे, बाकी माहित नाही.
का आले नाही?
गजेंद्रराव, संसद
अमोल कोल्हेंची विकास कामं गोलेगावमध्ये नाहीये हे आज आम्ही पण मान्य करतो.
नाही,
पण ते ज्यावेळेस संसदेत होते वरती त्यावेळेस त्यांच्या विरोधातलं सरकार होतं तिथं, त्याच्यामुळे त्यांना निधी द्यायला
निधी असतो
हा अडचण
पण कमी अडचणी आलेल्या आहेत काही गोष्टी.
खासदार निधी असतोच आहे.
80% निधी माघार गेला त्यांचा, 80% निधी माघार गेलेला आहे त्यांचा, 80% निधी माघार गेलेला आहे.
अहो यांनी साखर कारखाना चालू होऊन दिला नाही.
80% खासदार निधी येऊन मागे गेला, हे पण गोष्ट बरोबर आहे, हे पण आम्ही पाहिली पाठीमागच्या काही दिवसामध्ये.
मग
पण त्याच्यात पण बऱ्याचशा काही त्रुटी होत्या, काही त्याच्यात त्याला वेगळे कारण होते.
निष्क्रिय नेता अमोल कोल्हे.
ऐका ऐका, एक म्हणणं आहे माझं की अमोल कोल्हे संसद जाऊन बोलबच्चन करतात आणि इकडे आल्यानंतर त्यांचा नाटकाचा कार्यक्रम असतो, ते मतदारसंघात फिरतात कधी आम्हाला ते दाखवा.
एक मिनिट, आमच्या
त्यांनी शिरूरमध्ये कधी आलं? जाऊ द्या गोलेगाव, शिरूरमध्ये किती वेळा आले ते?
नाही
आई दादा पहाटे 6:30 वाजता आले, तिथं उद्घाटन करा 7:30ला नगरपालिका नगर परिषद शिरूरचे आले होते का? सगळ्यांना माहिती आहे की
त्यांचा सरळ सरळ आरोप आहे अमोल कोल्हे कुठं आले तिथं म्हणून.
अमोल कोल्हे नाही आले तरी अमोल कोल्हे सभा झाली मागच्या वेळी, येतील अजून टाइम नाही गेला, 13 तारखेपर्यंत आहे, 13 तारखेपर्यंत आहे.
शिरूर मतदारसंघात चला घ्यायची.
आणि येऊन तरी काय करते आढळराव, येऊन तरी करते बाया खांद्या टेकवायचं जायचं, एवढं लोकांना छान छान बोलायचं जायचं मत घ्यायचे.
एक मिनिट, यांना अमोल कोल्हेने काहीतरी पाकिट पाठवलं असेल.
आणि हे अमोल कोल्हेचेच कार्यकर्ते.
हा आहे ना, मी मान्य करतो.
हा आणि आमचा ऐका ऐका, आमचा जो कारखाना होता घोडगंगा, सगळ्या कारखान्याला कर्ज भेटलं, परंतु ह्या कारखान्याला कर्ज कोण दिलं नाही?
आम्ही वैतागलो काम
सत्तेत असणाऱ्यांनी यांना कर्ज भेटून दिलं नाही, त्यामुळे आज हा कारखाना बंद आहे. आणि काय म्हणतात कारखाना बंद पडला, हा कारखाना बंद पडला अजित पवारांनी.
कुणी बंद केला?
सरळ सरळ का ते अजित पवारांनी कारखाना बंद केला?
हा.
अजित पवार नाही, हा कारखाना आहे ना अशोक बापू पवारनेच बंद पाडला.
हा, अशोक बापूंना ज्यांनी कर्ज मिळवून दिलं नाही. अशोक बापूंना कर्ज मिळवून दिलं नाही. आज टीव्हीला न्यूज बघा, टीव्हीला न्यूज बघा.
पहिलाच कारखाना कर्ज देऊन कर्ज किती द्यायचं कारखान्याला?
कर्ज काढणार कारखान्यावर स्वतः करतो, कर्ज जातंय कुठं? कर्ज घेऊन स्वतः करतो.
तुमचा सहकारी चालवतोय.
स्वतः कारखाना कर्ज घेऊन काय करतो?
हे म्हणतात की कर्ज दिलं पाहिजे, शेतकऱ्यांची तर त्यांनी बिलं काढली नाही, कामगारांचं वेतन दिलं नाही, ते द्यायला पाहिजे ना.
व्हाईस चेअरमन आहे सोसायटीचे व्हाईस चेअरमन, विद्यमान व्हाईस चेअरमन.
तुम्ही काय सांगणार याच्यावर, काय बोलणार तुम्ही?
माझं याच्यावर असं म्हणणं की त्यांनी त्वरित शेतकऱ्यांची देणी देऊन पे करावी लगेच, जनता त्यांच्या मागे जाईल,
कामगाराचं
वेतन द्यावे. त्यामुळे आज अशी परिस्थिती झालेली आहे की कोणी कुणाचा मालक नाही, लोक जे करायचं ते करणार. ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्याला त्याची लायकी मतदान दाखवून देणार मतदानाच्या रूपाने.
दाखवून देणार,
म्हणजे ज्यांनी मराठ्याला आरक्षण देईल त्याच्या पाठीमागे तुम्ही, असं तुम्हाला म्हणायचं?
बरोबर आहे. मराठा आरक्षणाला विरोध केला ज्यांनी ज्यांनी, म्हणजे हा विरोध आता नाही, हा विरोध पहिल्यापासून आहे, आधीपासून.
जेव्हापासून आरक्षण
शरद पवारांनी सुद्धा, सुप्रियाताई सुळेंनी सुद्धा याला विरोध केलेला आहे. आरक्षणापेक्षा यांना दुसरे मुद्दे महत्वाचे होते. यांनी जे काय केलं 1995 का 96 GR काढला,
अजित पवार पण त्यात होते.
एक मिनिट, GR काढला त्यावेळेस मराठा आरक्षण गेलं, मराठ्यांना आरक्षण भेटलं नाही. असं नका समजू की हे आत्ताच झालंय, हे पहिल्यापासून आहे. त्यामुळं ह्यावेळेस मराठा समाज बिलकुलही कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला मतदान करणार नाही.
अमोल कोल्हे काय काम केलं मराठ्यांसाठी?
तुम्ही पहा येणाऱ्या काळात रिझल्ट काय लागतोय. रिझल्ट असा लागणार आहे ना की हे जे राजकीय मोठे मोठे पुढारी आहेत ना, यांचे सगळ्यांचे दाब येतात.
आता ते म्हणतायत का अमोल कोल्हेंनी कुठं मराठ्यांसाठी काय बोलले?
आणि आढळराव कुठे काय बोलले? आढळराव तर बोलतच नाही, मुख गिळून बसतात, त्यांना बोलताच येत नाही.
मुद्दाच नाही हा.
आढळराव तर- अहो पहिला तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळला, मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळला. ते कोणत्या गटात होते? शिंदे गटात. शिंदे गटात, शिंदे गटातून कुठे आले? अजित पवार गटात. मग हे नेमके आढळराव माणूस कोणाचे नेमके?
आम्ही काय बोललो की राजकीय नेते
शिंदेनी काम नाही केलं असं कसं काय बोलतो? शिंदेनी मराठा लोकांचे कुणबी नोंदी कुणी काढून दिल्या? शिंदेनी दिले, शिंदे सरकारने. याच्या आधी कुणबी नोंदी कुणी दिल्या नाही काढून, शिंदे सरकारने दिल्या ना कुणबी नोंदी काढून. आज यांचं कोण आले? यांच्या आजच नाव आले कुणबी नोंदीत आले का त्यांना विचारा.
आले येणारच नाही.
मग याच्या आधी काय नव्हतं आलं तुमचे नाव?
आमचे नाव होते ऑलरेडी आमच्या आहे.
नाही, कोणाकडे नाही. उगाच थापा मारायचे काम आहेत सगळे, थापा मारायचे काम आहेत.
नाही, नाही.
कोणाकडे नव्हतं वाढीव, मग आमच्या वस्ती कोणाकडे नव्हतं कुणबी नोंदी, आता निघाल्यात. आता बाबा तू बोल.
म्हणणं असं पण आहे की 94-96 ला ज्या नोंदी निघाल्या होत्या किंवा जीआर निघाला होता मराठा आरक्षणाचा, पण त्यावेळेस अजित पवार पण शरद पवारांसोबत होते ना, म्हणजे त्या प्रक्रियेत, म्हणजे त्यावेळेस त्यांचा त्या गोष्टीला पाठिंबा होता. आज ते दुसऱ्या गटात गेले किंवा ज्या काही त्यांचे हेवेदावे असतील, त्यांचं वैयक्तिक काय असेल ते त्या गोष्टी वेगळ्या राजकारणात उलथापालथ झाली ती. पण आज जे अजित पवार दुसरीकडे गेलेत म्हणून शरद पवार वाईट आहेत, हा गोष्ट गैरसमज जनतेच्या मनात हा चुकीचा आहे.
ते जाणून घेणार आहोत. मतदान केलंय का?
अमोल कोल्हे, अमोल कोल्हे.
फर्स्ट टाइम वोटर आहे, म्हणजे पहिल्यांदा तू येणाऱ्या लोकसभेसाठी मतदानाचा हक्क बजावणार आहे. तर दोन उमेदवार तुमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, एकीकडे अमोल कोल्हे आणि दुसरीकडे आढळराव पाटील. तर काय वाटतं, कोणत्या पक्षाच्या किंवा उमेदवाराला मत देणं योग्य राहील?
करताना लोकशाहीला मतदान करणे की जो उमेदवार तालुक्यामध्ये आजकाल सध्याची परिस्थिती
तुम्ही सांगा, आपलं मतदान मी आपण काय करायचं मग?
परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार नाही, शेतकऱ्यांचे दुधाचे प्रश्न आहेत, आजकाल दुधाला व्यापार बाजार नाही. पाठीमागच्या काळामध्ये ह्या शिरूर पुणे रस्त्यावरून येता जाताना एक बॅनर पाहिला की आता पाठीमागं जे आपलं चंद्रयान यशस्वी झालं तर त्या ठिकाणी नरेंद्र मोदीजींच्या मुळे ते झालं असं दाखवण्यात आलं. मग इथं आम्हाला असा प्रश्न पडतो की ज्या शास्त्रज्ञांना स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं त्यांनी ते यशस्वी करण्याकरता जे आपलं रक्ताचं पाणी करून ते चंद्रयान यशस्वी करून दाखवलं, मग तिथं कुठेतरी त्यांचं मनाचं खच्चीकरण केलं जातं का की जर अशा गोष्टीसाठी जर पंतप्रधानांचे फोटो तिथं लावून जर त्यांचं खच्चीकरण केलं जात असेल तर मग तिथं बी प्रश्न पडतो की काय करायचं. आमच्या माता भगिनींच्या आबरूचा विषय असेल, पुण्यामध्ये होणारे प्रसंग असतील किंवा बाकीच्या ठिकाणी आया बहिणींची आबरू लुटली जाते, त्यांचं सुरक्षा व्यवस्थित होत नाही. आजकाल आमच्यासारख्या तरुणांना रोजगार भेटत नाहीत, नोकरीच्या संधी नाही. मग हे नोकरीचे प्रश्न कोण बोलणार? नुसता विकास करणे म्हणजे गावात येऊन एखादा रस्ता बांधणे किंवा एखादा सभामंडप देणे किंवा स्मशानभूमीत काहीतरी पत्राशेड वगैरे बांधणे म्हणजे विकास होत नाही. लोकांचे ट्रॅफिकच्या समस्या आहेत, त्या समस्या मांडल्या पाहिजेत, तरुणांचे रोजगार आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार जो नेता करेल त्याच्या पाठीमागे आमची तरुणाई 100% खात्रीलायक राहील. पाठीमागच्या काळात जर बघितलं तर आदरणीय पंतप्रधान मुंबईत आले, अरबी समुद्रात येऊन महाराजांचा पुतळा बांधणार म्हटले, त्याचं उद्घाटन करून गेले, पण त्या कामाचं काय झालं? मग ते प्रश्नाचे उत्तर नेमकं कोण त्यांना देणार आहे? की फक्त म्हटलं जातं की मोदींचे हात बळकट करण्याकरता मोदींना मतदान करा. मग गेले 2 टाइम जर मोदींचे हात 10 वर्ष झाले ते बळकट होते, मग त्या 10 वर्षाचे एवढं बळकट हात असताना ते स्मारक का झालं नाही? हा बी प्रश्न आमच्यासारख्या शिवभक्तांच्या मनामध्ये येतो. मग त्याचे उत्तर कोण विचारणार आहेत? सध्याच्या महाराष्ट्राची राजकारणाची परिस्थिती बघितली तर पक्ष फुटले, मग जे कट्टर पक्षाचे नेते आहेत तर ते बघताना त्यांचा जो काही कट्टरपणा आहे, राष्ट्रवादीचे जे प्रामाणिक नेते आहेत किंवा शिवसेनेचे काही प्रामाणिक नेते आहेत, ते नेते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मतदान करतील. मग इथं देखील कुठेतरी ह्या दोन्ही नेत्यांना ह्याचा फटका बसू शकतो की त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत अजितदादा गटाचे आढळराव दादा, जे काही कट्टर समर्थक आहेत तर ते काही शरद पवारांचे समर्थक आहेत तर ते 100% अमोल कोल्हेंना मतदान करतील. जे काही अजितदादा समर्थक आहेत ते मतदान करतील आढळराव दादांना. आता आमच्या गोलेगावचे उमेदवार आहे. मराठा समाजाचा प्रश्न आहे की गेले अनेक वर्ष जे मराठ्यांचं आरक्षण आहे, तर ह्या सगळ्या प्रश्नांचा विचार करून आम्ही त्यांनाही मतदान करताना आता ते मतदान कोणाला करणार हे सांगण्यापेक्षा 13 तारखेला आम्ही आमचं मत त्या मतपेटीत टाकून आम्ही आमचं मत लोकशाहीला
यांनी आता युवकांनी एकदम त्यांची प्रतिक्रिया मांडलेली आहे.
एकदम योग्य प्रतिक्रिया मांडलेली आहे, कारण हे सरकार आहे ना धर्माच्या नावावर मत मागते. मुंह में राम आणि बगल में छुरी ते म्हणतात तसं आहे यांचं. धर्माच्या नावाखाली तुम्ही विकास कामं करा, धर्माच्या नावाखाली मतं मागू नका. लोकांना कुठंतरी याच्यात हे घ्यायचं, आम्ही राम मंदिर बांधलं, हे केलं का आमच्या उपकार केला नाही, आम्ही पण हिंदूच आहे, आम्हाला पण माझा अभिमान आहे त्याचा. पण तुम्ही धर्माच्या नावाखाली किंवा रामाच्या नावाखाली मतं मागू नका, तुम्ही कामं करा आणि त्याच्या विकास कामं करा, त्याच्यावर मतदान मागा असे.
यांच्या मताशी तुम्ही सहमत आहेत का? आता ते म्हणतायत ते. त्यांनी सांगितले विकास कामावर मतं मागा म्हणून.
नाही, बरोबर आहे. पुढं. ठीक आहे ना? राम. जाऊ दे, जाऊ दे.
मित्रांनो, आपण आज शिरूर लोकसभा मतदारसंघातील गोलेगाव या ठिकाणी आलो होतो आणि तरुणांनी आणि काही उत्साही कार्यकर्त्यांनी अतिशय आपलं सडेतोड उत्तर या ठिकाणी दिलेले आहे आणि येणाऱ्या 13 तारखेला लोकशाहीचा विजय असेल असेही काही प्रथम वोटर आहेत जे पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावणार आहे, त्यांनी आपलं मत या ठिकाणी दिलेलं आहे. मी फैजल पठाण, Shivshahi News, शिरूर, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.